नेली असेल.
हा, चऱ्यासाठी. किती ती? पाच.
नाही आता की अजून.
बक्कळ ती पण रानात सोडली तर.
सोलापूर जिल्ह्यामध्ये बेलाटी गाव आहे, तिथे बाळूमामाचं मंदिर आहे आणि बाळूमामाच्या मेंढ्या पण आहेत तिथं. आता खूप छान मंदिर बांधणार आहेत आहे. आता छोटंसं मंदिर आहे तिथं, पण खूप भक्त येतात तिथं. बाळूमामाला जे मानतात ना ते खूप येतात खरंच. बाळूमामा एक अशी ताकद आहे, अशी शक्ती आहे ना, त्यांच्या दर्शनाने खूप काही आपल्या मनामध्ये असलेले प्रश्न जातात निघून आणि आपलं मन एकदम त्यांना सर्व काही सांगून टाकतं की मला ही अडचण आहे, बाळूमामा मला म्हणजे मार्ग दाखवा, आणि बाळूमामा सर्वांना मार्ग दाखवतात. तर संत श्री बाळूमामा ह्यांचं रूप एक महादेवाचंच रूप आहे आणि सर्वांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये जर कुणी असेल तर त्यांनी खरं बेलाटीला जाणं होत नाही आपल्याला लांब, तर बेलाटी येथे जाऊन बाळूमामाचं दर्शन घेऊ शकता तुम्ही. आणि तिथं पण आता
दत्ताच आहे.
मस्त बांधले, हे बांधले म्हणून बरं आहे बरं का, मग ते पुढं जाऊन लोक सगळं हे करून टाकतात.
हा हा, खराब कर ते काय बी नारळ फोडा, हा, तेल पाणी सगळं खराब होऊन जात, म्हणून त्याने आज जायचं काय केलं.
हां, नारळ फोडा, निवद दाखवा. हां, चांगलं केलं ते बंद केलं, ते चांगलं केलं.
हात काढ, हात काढ.
बाई.
आणि ते इकडे बस. ते गोडीमुळं
थांब थांब, पप्पा बिर्याणी.
हे असं बांधकाम करणार आहे बघ, त्याचं शेड्यूल आहे.
आहे का हा.
असं करणार आहेत त्यांनी सगळं.
बांधकाम.
हां, असं करणार आहे सगळं.
तर हॉस्पिटल.
हां.
नाही नाही, हे राहण्यासाठी वाटतं का क्लिनिक आहे?
नाही, हॉस्पिटल आहे हे.
क्लिनिक हां, दिसायला गो ही राहण्यासाठी आपल्याला.
क्लिनिक आहे. हे राहण्यासाठी आहे.
भक्त निवास आहे.
हे हॉस्पिटल आहे.
हम्म.
सगळं करणार तुम्ही.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं. पालखी बाळूमामाची. बाळूमामाची मेंढरी.